Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी आज मटण आणलं, बोकड्याचं मटण आहे. आपण बनवणार आहोत बोकड्याचं मटण. त्यासाठी मी वाटण बघा काय घेतलं, म्हणजे ही भाजी एका पाऊण तासात होते आणि पटकन होते आणि खायला एकदम चव लागते. बघा काय घेतलं, हा कांदा आता फोडणीला देणार, त्याच्यावर मटण शिजवणार, ही फोडणी टाकणार. हे बघा तेजपान, अख्खी वेलची, ही दोन हिरव्या वेलच्या, त्रिफळा, हे खडकफूल आणि हे चक्रफूल आणि हे जायत्री, एवढं असं फोडणीला टाकणार. पूर्ण मसाला फोडणीला देणार आणि हे एवढंच वाटण घेणार. बघा काय घेतलं, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता, बस. दोन पळ्या तेल, बघा एवढा हिंग, चला हा लसूण, हा कांदा, याच्यावर मटण टाका. आता याला वाफेवर होऊ द्यायचं, झाकण ठेवायचं. आता मटण शिजलं, काढायचं. म्हणजे आता याच्यातलं सगळं टाकलंय ना आपण, तेजपान वगैरे सगळं काढायचं. काढलं, त्याच्यातलं सगळं काढून टाकलं, खडा मसाला. कढई गरम केली, आता दोन पळ्या तेल टाकायचं. याच्यात काही टाकायचं नाही वाटण, खोबरं बिबरं टमाटा बिमाटा काही टाकायचं नाही. पाट्यावर वाटलेली मिरची, एक चमचाभर टाकायचं. मिरची लसूण पाट्यावर वाटलेली, काहीच नाही याच्यात. ही भाजी इतकी झटपट होते आणि छान लागते खायला. आणि आता याच्यात फक्त मी धना घेतला नाहीये, सगळा मसाला आहे बघा याच्यात. एक चमचा टाकते. आणि हा बघा पाट्यावर वाटून आणलेला मी लसूण मिरची ते सगळं याच्यात टाकून द्यायचं. आणि हे मटणाचं पाणी टाकायचं थोडं, म्हणजे तरंग येतो. आणि हा कणी मसाला टाकायचा एवढा. हे बघ तेल आलं बघा याच्यात. आता हे मटण टाकायचं आणि थोडी व मसाल्यात वाफ द्यायची. आणि जास्त पान पातळ नाही करायचं, थोडं घट्ट ठेवायचं, म्हणजे आपल्याला चपाती बरोबर खाता येईल. आणि हे मटणाचं पाणी काढलं होतं ना, ते टाकून द्यायचं. आता फोडणी दिली, मसाला झाला, सगळं झालं. एकदम साधी भाजी आणि पटकन होते आणि खायला एक नंबर लागते. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं, दहा मिनिटं शिजू द्यायचं मसाला भाजी. पण जास्त रस्सा पण नाही केला बघा, मग पोळी बरोबर खायचं आहे ना, त्यामुळे असा थोडासा रस्सा करायचा बस. आता गॅस बंद करते. बघा असं थोडं अंग हे थोडंसं पाणी असेल ना, अशी अशी भाजी केली मी. पण याच्यात टमाटा विमाटा खोबरं काहीच वाटण नाही. मी तुम्हाला वाटण काय होतं ते दाखवलं. आणि ही भाजी अर्धा तासात होते, मटण अर्धा तासात होतं. तुम्ही करून बघा आणि काही लावू नका, अशीच भाजी मटण करा सुक्कं, चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला छान आहे आणि डब्याला तर खूपच सुंदर असतं. तुम्ही करून बघा, चव सांगा, कमेंट करा, लाईक करा. वाटण मी काय लावलं, फक्त कांदा फोडणीला दिलाय आणि सुक्का मसाला टाकला होता.